आरएसपी के नेता मनोज भट्टाचार्य जी का हम जोरदार तरीके से तालियां बजाकर सब स्वागत करेंगे।
लोकशाही वाचली पाहिजे असं म्हणत आज इंडिया आघाडीच्या वतीनं राजधानी नवी दिल्लीतील जंतर मंतरवरती आंदोलन केलं जात आहे.
केरला कांग्रेस के जोश के मनी जी हमारे बीच में पहुंच गए हैं।
आपण बघू शकतो कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा इतर जे इंडिया आघाडीतील सहकारी दल असतील त्या सगळ्या सहकारी दलाचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी जंतर मंतरवरती जमलेले आहेत आणि या ठिकाणी विरोध प्रदर्शन केलं जात आहे.
रमेश जी, तारिक अनवर साहब, हमारे बहुत ही जाबाज नेता नासिर साहब और तमाम दलों के लोग जो यहाँ पर
ज्या प्रकारे संसदेमधून जवळपास 146 खासदारांचं निलंबन केलं गेलं, त्या निलंबनाच्या विरोधात विरोधी पक्ष खरं तर आक्रमक झाल्याचं आपल्याला 2 दिवसापासूनच बघायला मिळत होतं.
सबका हार्दिक स्वागत है दिल्ली प्रदेश कांग्रेस कमेटी की ओर से।
काल संसद भवनापासून विजय चौकापर्यंत केल्या गेलेल्या आंदोलनानंतर आज या ठिकाणी जंतर मंतरवरती मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते जमल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
क्योंकि दिल्ली में मंच है, जहां तक मेरी नजर दौड़ रही है, लोग हाथों में झंडे लिए जंतर मंतर की तरफ कूच कर रहे हैं। पुलिस ने सिर्फ दो सिक्योरिटी चेक का इंतजाम किया, मैं उनसे कहूंगा उसका इंतजाम बढ़ाएं और हमारे कार्यकर्ताओं को किसी कीमत पर ना रोकें।
काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील, राहुल गांधी असतील किंवा सोनिया गांधी असतील यांच्यासह जे इतर सहकारी पक्ष आहेत त्या सहकारी पक्षांचे महत्त्वाचे नेते जे आहेत ते या ठिकाणी आंदोलनाला येणार असल्याची माहिती मिळते आणि त्या अनुषंगाने तयारी जी आहे ती पूर्ण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
लीगल बिल्डिंग तक लाइन लगी हुई है, चारों तरफ से लोग यहाँ जंतर मंतर की तरफ कूच कर रहे हैं। ना यहाँ बैठने की जगह होगी, ना खड़े होने की जगह होगी।
अनेक कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते देखील या ठिकाणी आपल्या आपल्या पक्षाचे झेंडे असतील किंवा फलक असतील ते घेऊन आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
मैं पुलिस को यह भी कहूंगा अपने अगले बैरिकेड और पीछे ले जाओ, किसी किस्म की लोगों को यहाँ पे सुविधा ना करें।
मोदी का तुगलकी शासन, विपक्षी सांसदों को किया निष्कासन अशा पद्धतीचे बॅनर्स देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून आणलेले आहेत.
हमारे अधीर रंजन चौधरी साहब जो कांग्रेस दल के नेता है लोकसभा में, वो पहुंच गए। जोरदार तालियों से आप अधीर रंजन चौधरी साहब का स्वागत करें।
सोबतच डेमोक्रेसी वाचली पाहिजे अशा पद्धतीचे देखील बॅनर्स या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून घेऊन आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
हम सबका राज्यसभा में हमारे डिप्टी लीडर प्रमोद तिवारी साहब का जोरदार स्वागत तालियों बजा के उन सबका जो हमारे लीडर सारे।
खरं तर कालच संसदेचं अधिवेशन संपलेलं आहे, पण तरी देखील या ठिकाणी भाजपचा विरोध करण्यासाठी अनेक सहकारी पक्ष जे आहेत ते एकत्र आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
आदरणीय श्री दिग्विजय सिंह जी का मंच की तरफ से स्वागत है।
थोड्याच वेळामध्ये या सभेला सुरुवात होणार आहे.
दिल्ली प्रदेश कांग्रेस कमेटी की ओर से आप सब भी जोरदार तालियां बजाकर उनका स्वागत करिए।
कार्यकर्त्यांची मोठी संख्या जी आहे ती या ठिकाणी आहे आणि प्रमुख नेते जे आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे आपल्याला बघावं लागणार आहे की कशा पद्धतीने या ठिकाणी कोणकोणते नेते येतात आणि नेमकं मार्गदर्शनामध्ये मार्गदर्शन करताना कशा पद्धतीचं या ठिकाणी विरोध प्रदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
सीपीआई के फ्लोर लीडर अलामा करीम साहब यहाँ पहुंच रहे हैं, उनका भी यहाँ पर मंच की ओर से हार्दिक स्वागत है। और आप सबसे अनुरोध है, तालियां बजाकर जो भी हमारे नेता इंडिया गठबंधन।
कॅमेरामॅन राजीव गौतमचा मी Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.